एक गावात एक गरीब बाई राहत होती. तीच नाव गंगूबाई होता. ती खूप साधी, मनमिळावू आणि मेहनती होती. तिचा संसार खूप छोटासा होता. एक छोटी झोपडी, दोन मुलं आणि रोजच्या जगण्यासाठी कष्टाची कामं. गंगूबाई रोज शेतात जाऊन माती खणायची, कधी जनावरांची काळजी घ्यायची तर कधी घरटी साफ करायची. तिला मिळालेल्या पैशातून ती मुलांना शिकवायची. एक दिवस गावात मोठा उत्सव झाला. लोकांनी देवीच्या मंदिरात मोठ्या आरत्या, पूजा आणि प्रसाद ठेवला. गंगूबाईकडे काही नव्हतं, पण तिने तिच्या हाताने केलेली थोडी भाकरी देवीला वाहिली. लोक हसले, एवढ्या गरीब बाईची भाकरी देवीला कशी आवडेल? पण त्या रात्री गावातील लोकांनी पाहिलं, देवीच्या समोर ठेवलेले सर्व प्रसाद तसेच राहिले. फक्त गंगूबाईची भाकरी देवीने स्वीकारली होती. गावकऱ्यांना उमगलं की खरी भक्ती मनात असते, श्रीमंतीत नाही. त्या दिवसापासून लोक गंगूबाईला आदराने पाहू लागले आणि तिला मदत करू लागले.